नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या एका गाण्यावरून <clears throat> राजकारण चांगलंच तापलं आहे. कुणाल कामरा यांनी काल एक कार्यक्रम केला, त्यात त्याने एकनाथ शिंदे यांचं नाव घेतलेलं नाही, पण त्याचं जे गाणं आहे ते संपूर्णपणे ऐकल्यावर लक्षात येते की ते एकनाथ शिंदेना हे गाणं लागू होते. त्यामुळे संतापलेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांनी आपला राग व्यक्त केला, तोडफोड केली. त्याच्यावरून राजकारण चांगलंच तापलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागणी केली स्पष्ट की कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे. पण गंमत पहा, या प्रकरणात उबाठाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे यांनी कुणाल कामराची बाजू घेतली आहे. उद्धव ठाकरे यांनी आज स्पष्टपणे सांगितलं की म्हणजे उद्धव म्हणतात की हा चुकीचं काय बोलला, कुणाल कामराने जनभावना व्यक्त केल्या. म्हणजे उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की जनभावना त्याने व्यक्त केल्या आहे, सत्य बोलणं म्हणजे काय गुन्हा आहे का, असा सवाल करताना उद्धव म्हणतात की कामराने काही चुकीचं केलेलं नाही, त्याने फक्त जनभावना मांडल्या. यांनी तोडफोड केली ते भेकड लोक आहेत. आपल्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं या भेकडांना वाटत असावं म्हणून त्यांनी तोडफोड केली. एकूणच हा विषय पूर्ण राजकारणात आलेला आहे सर्व. उद्धव ठाकरेच नव्हे तर उद्धव यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांनी सुद्धा कुणाल कामराची बाजू घेतली आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की त्याने विडंबनात्मक गाणं म्हटलं आहे, त्याने कुणाचं नाव घेतलेलं नाही. मग गद्दार आणि चोर कोण, झोमतंय कुणाला?
उद्धव यांचे सुपुत्र आदित्य म्हणतात की एकनाथ शिंदेच्याच कार्यकर्त्यांनी ठरवून दिलं आहे की गद्दार आणि चोर म्हणजे आपला बॉस एकनाथ शिंदे. नाव नव्हतं, नाव नाही तर मग शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना मिरच्या का झोंबाव्या असा सवाल आदित्य ठाकरेंनी केला आहे. एकूणच ही जुगलबंदी चालू राहणार आहे, परंतु दोन्ही बाजूंनी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदले गेले. आता हा कुणाल कामरा कुठे आहे असं पोलीस शोध घेत आहेत. कुणाल कामरा याची स्टोरी म्हणजे पाहण्यासारखी आहे. म्हणजे कुणालचा जन्म हा मुंबईतला, सेकंड इयर कॉमर्स करून त्याने अभ्यास कॉलेज सोडलं, सेकंड इयर कॉमर्स एवढा शिकला आहे तो. नंतर त्याने एक ॲड एजन्सी पकडली, तिथे 11 वर्ष काम केलं आणि आता 2013मध्ये त्याने हे स्टँडअप कॉमेडियन सुरू केलं. 2017मध्ये त्याने स्वतःचा शो सुरू केला एकाला सोबत घेऊन, शटअप या कुणाल या नावाने, शटअप या कुणाल. त्यात तो वादग्रस्त बोलत असतो. याआधी त्याने वाद आपल्या अंगावर घेतले. नोटबंदी जेव्हा झाली तेव्हा नोटबंदीवरही त्याने असे भाष्य केलं होतं, तेव्हा त्याला जीवाची धमकी आली होती. पण त्याची खोड काही जात नाही, असं अधूनमधून काहीतरी बोलत राहतो आणि वादळ उठवत राहतो. आता हे वादळ मात्र त्याच्या चांगलंच अंगावर आलं आहे. आता बदनाम नाव, बदनाम नाम म्हणजे काय, हे शेवटी काय असते? नाव तर आहेच कुणाल कामराचं. 17 कोटी रुपयाचा मालक आहे तो, 17 कोटी रुपये आणि सर्व त्याने या कॉमेडीतून मिळवले आहेत. आता संजय राऊत सुद्धा त्यांच्या मदतीला आले आहेत. वा कुणाल वा कमाल वगैरे वगैरे जसं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. तर एकूणच हे सर्व राजकीय वळणावर गेलं आहे. काय होतंय पाहूया आपण. विधानसभा आता सध्या सुरू आहे. आज विधानसभेत सुद्धा याच्यावर वादळ झालं. आजची तारीख 24 आहे, 26 तारीख मला वाटते विधानसभेचा शेवटचा दिवस आहे. 2 दिवसात काय धुमाकूळ होतो मग तुम्हाला काय वाटते का? कधी कुणाल कामरा तर कधी आणखी कोणी, असे वेगवेगळे प्रश्न समोर येत आहेत आणि त्यात महाराष्ट्राचे जे ओरिजिनल प्रश्न आहेत ते मागे पडत आहेत, असं तुम्हाला वाटतंय का? कॉमेंट करा. नमस्कार.